आणि इंग्लंड यांच्या मालिकेतला दुसरा एकदिवसीय क्रिकेट सामना कटकमधील बाराबती स्टेडियमवर खेळला जात आहे. नाणेफेक जिंकत फलंदाजीचा निर्णय घेतलेल्या इंग्लंडच्या सलामीवीर फिलिप सॉल्ट आणि बेन डकेट यांनी पहिल्या गड्यासाठी एक्क्याऐंशी धावांची भागीदारी करत संघाला चांगली सुरुवात करून दिली आहे. फिलिप सव्वीस धावा करून बाद झाल्यानंतर फ फलंदाजीला आलेल्या जो रूटनं देखील बेन डकेटला उत्तम साथ दिली. बेन पासष्ट तर जो रूट एकोणसत्तर धावा करून बाद झाले. बेन बाद झाल्यानंतर रूटला मधल्या फळीतल्या मिळालेल्या फलंदाजाच्या साथीमुळे इंग्लंडनं दोनशे धावांचा टप्पा पार केला. पण जो रूट बाद झाल्यानंतर इंग्लंडच्या धावा करण्याचा वेध वेग मंदावला. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा इंग्लंडनं सेहेचाळीस षटकात सहा बाद दोनशे पासष्ट धावा केल्या होत्या. रवींद्र जाडेजानं तीन गडी टिपले तर हर्षित राणा, हार्दिक पांड्या आणि वरुण चक्रवर्ती यांनी प्रत्येकी एक गडी बाद केले.